नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Welcome to my channel. Channel subscribe केलं नसेल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेवटी खूप मोठा असा ट्विस्ट आहे. पोळा हा शेतकऱ्यांचा महत्त्वपूर्ण सण, जो बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा करतात. या दिवशी बैलांकडून कुठलेही शेती काम करून घेतले जात नाही. या दिवशी बैलांना सजवतात. रात्री बैलांच्या खांदे मळून झाल्यावर सकाळी त्यांना धुतले जाते. धुवून झाल्यानंतर त्यांचे शिंग साफ केले जातात. शिंग साफ करून त्यांना हिंगोळ लावला जातो. हार, गुलाल, पळसांच्या मुळीपासून बनवलेले चवार, पायात घुंगरू लावले जाते. शेतकरी वर्षभर या सणाची वाट पाहत असतो, कारण की ज्या बैलांनी आपल्याला वर्षभर साथ दिली, आपल्या शेतातील सर्व कामं केले, त्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजे बैलपोळा. माझी माझा मेहुणा दादू हा बैलांच्या पायात काळ्या दोऱ्यात घुंगरं बांधत आहे. आणि हो, घुंगरे काळ्या दोऱ्यातच बांधले जातात का, तर शेतकऱ्यांची भावना असते की आपल्या बैलाला कोणाची दृष्ट लागू नये. हे पहा बरं किती प्रेम. शिंगात मोराचा पिसारा लावला जातो. आता कसे दिसतात बरं सुंदर. सजवून त्यांना ढोलताशा वाजवत, डीजे वाजवत मारुती मंदिराच्या दर्शन नेले जाते. आणि हो, असे सगळे गावकरी आपापल्या बैलांना सजवून डीजे वाजवत, ढोलताशा वाजवत मारुतीच्या मंदिराच्या दर्शनासाठी नेतात. तो पण कसा डोलत डोलत चालला आहे. त्यालाही माहीत आहे आपण केलेल्या वर्षभर मेहनतीबद्दल आपले मालक आपल्यावर प्रेम व्यक्त करत आहे. तो डीजे मागे नाचत डोलत चाललेला आहे. असे सर्व शेतकरी ढोलताशा वाजवत, डीजे वाजवत आपल्या बैलांना सजवून गुलाल उडवत मारुती मंदिराकडे दर्शनासाठी घेऊन येतात. दर्शनाला आल्यानंतर सगळे शेतकरी सगळ्यांना गुलाल लावतात, गुलाल उड मारुती मंदिराजवळ आल्यानंतर सगळेजण आता डीजे समोर नाचत आहेत. माझ्या सासऱ्यांवरती पैसे उडवत आहे एक जण. मग काय तर माझ्या सासऱ्यांनी पण धरला ठेका, नाचायला लागले. मारुती मंदिराचे दर्शन घेऊन आता घरी चालले आहेत. घरी गेल्यानंतर माझ्या सासूबाईंनी बैलांची पूजा केली, बैलांना ओवाळले आणि हो, सर्वांना गुलाल लावला, कुंकू लावले, बैलाचे दर्शन घेतले. बैल आणि शेतकऱ्यांनी एक वेगळेच नाते असते, जणू काय की त्यांची मुलं. शेतकऱ्यांसाठी त्यांचा बैल हा त्यांच्या मुलांपेक्षा कमी नसतो, हेच यातनं दिसते. त्यानंतर सासूबाईंनी बैलांची दृष्ट काढली, सगळ्यांची दृष्ट काढली. मग त्यांना पोळी खाऊ घातली. त्यात आमच्या सुंदराला पोळी आवडत नाही म्हणून त्याने खाल्ली नाही. पोळ्याची खरी मजा ही गावाकडेच. बैलपोळा हा सण बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण. मग काय, आपले नेहमीप्रमाणे काही फोटो काढले, काही व्हिडिओ काढले. माझी baby आधिरा हिचा पहिलाच बैलपोळा होता, तिचे पण फोटो काढले. त्यानंतर फॅमिली फोटो घेतले. सर्वांना बैलपोळ्याच्या शुभेच्छा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय.